सोनू माझ्यावर भरोसा नाही का? नाही का? चटणी कुटायच्या मुसळानं हाणलं हाणलं, चटणीवानी बारीक केलं की.
का रे मित्र, काय झालं?
अरे मर्दा, तुला काय सांगायचं आहे, ते सोनू माझ्यावर भरोसा नाही का? व्हिडिओ मी केलाय म्हणून त्याच्या आईनं स्पेशल गाडी करून मला इतकं मारलेत आणि काय सांगायचं तुला, त्याचं वडिलांना असं वर बघू दिलं नाही, बुक्क्या बिक्क्या हाणून हाडं खिळखिळ करून टाकले. अरे मी त्याला म्हणलो मी केलं नाही ते, तुझी मुलगी कुठं हॉस्टेलला आहे म्हण, ते मी गाणं लिहिलंय म्हणून मला इतकं हाणलंय. काय सांगायचंय मर्दा तुला, लय डेंजर रे. ते व्हिडिओ केलं म्हणून लय अंगलट आलंय, लय डेंजर झाले रे बाबा. तुला काय सांगायचंय, सोनू 3 वर्षाची आहे आणि त्याचं व्हिडिओ केले म्हणून त्याचं बाण गुच्ची बिच्ची लय आणलं आणि त्याच्या आईनं पायातलं काढून लय डेंजर आणलं. बाबू, सोनू हॉस्टेलला राहतंय, मला इतकं आणलंय काय, मी काय येत नाही, शेतात बसलो, तू तू जा. बाबू, लय डेंजर आणले रे.